नमस्कार, मी anitta padhye. आज मी नवीन व्हिडिओ टाकू शकले नाही कारण माझ्या एडिटरनी मला वेळेवरती दगा दिलेला आहे. काय असतं ना, ह्या लोकांना जेव्हा काम नसतं तेव्हा ते बरोबर सरळ वागत असतात, परंतु जेव्हा मग यांना कामं मिळायला लागतात तेव्हा त्यांना मस्ती चढते. आणि त्याच्या बाबतीतही असं झालं, जेव्हा सुरुवातीला त्याने काम सुरू केलं तेव्हा अतिशय चांगलं काम करत होता आणि मग नंतर आत्ता एक 2-2.5 महिन्यापासून असं झालं की खूप काम आलं त्याच्याकडे. आनंदच आहे, कोणाला काम मिळालं तर त्याच्यामध्ये काही मला दुःख वाटण्याचं कारण नाही आहे. मी चॅनलमध्ये असताना अनेक होतकरू मुलं मुलींना मी पुढे आणलेलं आहे की मदत करून की चला कोणामध्ये चांगलं पोटेन्शियल असेल तर आपण त्याला काहीतरी आपल्याकडनं हातभार लावूया. प्रत्येकाकडे टॅलेंट त्याचं त्याचं असतं, परंतु कोणीतरी त्याचा एक हात पकडणारा व्यक्ती असणं गरजेचं असतं. तर चांगलं करत होता अतिशय. आता 2-2.5 महिन्यापासून नवीन कामं मिळाल्यानंतर माझ्या व्हिडिओजकडे त्याने दुर्लक्ष करायला सुरुवात केली. चुका करायच्या सतत. बरं, आत्ताची नवीन पिढी आहे ना, त्यांना तुम्ही चुका दाखवलं की त्या कबूल करत नाहीत. कधी सॉरी हा शब्द त्या व्यक्तीच्या तोंडातून आला नाही आत्तापर्यंत, की अरे नाही हे सॉरी मी चुकलं किंवा माझ्याकडनं हे राहिलं. ते गिरा तो भी टांग उपर अशी सगळी अवस्था होती. आणि मी इतकी कंटाळले होते की आता हा चॅनल बंद करायचा. मी आत्ताही अशा निर्णयावर आलेले आहे की हा चॅनल बंद करायचा, कारण मी हा जसं मी वारंवार सांगितलेलं आहे 2-3 एपिसोड्समध्ये की पैसे मिळवण्याच्या हेतूने मी हा चॅनल सुरूच केला नाही. केवळ दादांची खरी माहिती लोकांपर्यंत पोचावी यासाठी हा चॅनल मी सुरू केलेला आहे. आणि अतिशय त्रास द्यायचं सुरुवात करायचं, काहीतरी नंबर चुकीचे टाकायचे, एपिसोड्स नंबर. काल मी त्याला सांगितलं की अरे हे त्या थंबनेलवरती याचा एपिसोडचा नंबर चुकीचा होता. मी जर का प्रत्येक गोष्ट समजा ना बघितलीच पाहिजे असं नाही आहे ना. जर का तुला मी पैसे देते आहे दर महिन्याला त्या कामाचे, तर जे आवश्यक गोष्टी आहे ज्या एडिटरनी करायच्या असतात त्या तू करणं गरजेचं आहे. उद्या नजर चुकीने समजा मी ते थंबनेल पास केलं असतं तर तुम्हा सगळ्यांना संभ्रम पडला असता की अरे आत्ता हा 62 एपिसोड्स असताना हा 51वा एपिसोड कसा काय आला. त्याच्यावरनं मी त्याला जरा थोडंसं म्हटलं की अरे काय हे असं, हे चुकीचं आहे, बरं ते डिलीट केलं लगेच थंबनेल, तर तुमची चूक तरी कबूल करा ना तुम्ही. तर त्याच्यावरती नाही मग मी आता काम नाही करणार वगैरे अशा पद्धतीने. त्याच्यामुळे मी आजचा एपिसोड करू शकलेले नाही आहे, नवीन एपिसोड आपल्याला दाखवू शकत नाही आहे, परंतु लवकरच मी दाखवेन आपल्याला. तोपर्यंत क्षमस्व, थोडंसं मला याच्यामध्ये सहकार्य करा.